मैत्रिणो, मी आज तुम्हाला सुक्कं फोडीचं वांग दाखवणार आहे. म्हणजे असं डब्यात द्यायला किंवा मग मुलांना आता शाळा सुरू झाल्या शाळेत द्यायला, तर आज त्यासाठी अशा वांग्याच्या अशा बा मस्त अशा फोडी करून घेतल्यात मी. अशा पद्धतीनं अशा लंबट लंबट करून घ्यायच्या. आणि साहित्य लागणार आहे काळा मसाला घरचा, चिली पावडर, टर्मरिक पावडर आणि मीठ, आणि आपल्याला शेंगदाण्याचं कूट लागणार आहे आणि तेल. तेलात मोहरी टाकली मैत्रिणींनो मी कढाईली. आता तेल मोहर चांगलं तापू द्यायचं मैत्रिणी. मोहरी जिरे चांगले कडकडू द्यायचे. जिरे घालते मी मैत्रिणींनो. तुमची जर फोडणी जर चांगली बसली ना, भाजी छान होतीय, टेस्ट टेस्टीला एकदम. सकाळी आता डब्याला ह्याला लागती, लहान मुलांना द्यायला. सुकी केली ना अशा पद्धतीनं जर तुम्ही करून बघताल ना, तुम्हाला नक्कीच आवडेल. जिरे मोहरी तडतडलेत मैत्रिणींनो. आता आपल्याला टाकायचे हे सुके, हे असे फोडी करून घेतलेले वांगे. एकदा पाणी चेंज केलंय मैत्रिणींनो. असे मा वांगे पाण्यात टाकले ना काळे पडते, तर एकदा दोनदा पाणी बदलून घ्यायचं. हो का, मी दुसऱ्यांदा घेतलंय हे पाणी तरी काळं झालंय. छानपैकी भाजून घ्यायचं वांग मस्त तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचंय मैत्रिणी असं छान. मगच भाजी आपली छान होती. भाजू द्यायची व्यवस्थित. चांगल्या ह्या फोडीनं थोड्या तेलामध्ये हे करून घ्यायच्या. आता आपल्याला मैत्रिणी टर्मरिक पावडर, मीठ, हळद, आता हे सगळंच सामान टाकायचे आपल्याला ह्याच्यात. आणि वरून शेंगदाण्याचं कूट घालायचे. छानपैकी हलवून घ्यायचं आता हे.
मस्त सेंट यायला. मसाला मैत्रिणींनो ताजा मसाला आहे. मी पंधरा पंधरा दिवसाला मसाला करते मैत्रिणींनो. तुम्ही पण तुम्हाला जमत असलं, शक्य होत असलं तर करा. पुन्हा म्हणजे आपल्या आपल्या ह्याच्यावर आहे ना. आता हे झाकून ठेवायचं आहे आपल्याला दहा ते पंधरा मिनिट. ह्याला पुन्हा उघडायचंच नाही मैत्रिणींनो, व्यवस्थित झाकायचं हे. मग आपली भाजी तयार होती. मैत्रिणींनो, आपलं फोडीचं वांग बघा छान तयार झालंय. हे तुम्हाला मैत्रिणींनो गावाला पण न्यायला जमते, एक दिवस राहते बघा. नक्की करून बघा. त्याच्यावर थोडी कच्ची कोथिंबीर टाका मैत्रिणींनो. आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.